500 फक्त. त्या समाजाचं चित्र माझ्या डोळे होतं. चिखलाचे कैसे जगणे, ना रूप नसे आकार. चिखलाचे कैसे जगणे, ना रूप नसे आकार, ना रूप नसे आकार. त्यातून अजिंठा लेणी केलीस तू साकार. बाबासाहेबांनी काय केलं? त्यातून, चिखलातून, मातीतून अजिंठा वेरूळची लेणी साकार केली. त्यातलं एक लेणं आपल्या गावात पैदा झालं, धोंडीराम. धोंडीराम, दगड धोंडा गोटा. धोंडीराम नाव असलेला माणूस अतिशय फुलाचं कोमल काळीज घेऊन आलेला होता, हे हुंदका वाचून कळतं. राजकारणात राहूनही त्याला कोणा वाल्मिक करायची गरज वाटली नाही.
वाल्मिक कराडची गरज वाट.
कष्टकऱ्यांचे, श्रमकऱ्यांचे, गरिबांचे, हिनांचे, दिनांचे, दलितांची जी दुःख पाहून तो अतिशय अतिशय अस्वस्थ होतो, अस्वस्थ होतो. आज त्या राजकारणाचा कळस झालेला आहे. त्या राजकारणाची चाहूल 10 वर्षापूर्वी म्हणजे धर्म आणि धर्म, जाती यांचा आधार घेऊन राजकारणी लोक किती धुमाकूळ घालत आहेत हे 10 वर्षापूर्वी त्याला जाणवलं होतं. आज त्याची परिसीमा झालेली आहे. खेड्यातला भारत दिल्लीला कसा कळणार? कळला असता तर आला असता आकार. खेड्यातला भारत दिल्लीला कसा कळणार? कळला असता तर आला असता आकार. आणि मग 150 वर्षे तेच झाले, 150 वर्षे तेच झाले. फरक ते परके होते, हे मात्र आपले होते. अरे बापरे, हादरतो माणूस. पुष्कळ म्हातारी माणसं अशी म्हणतात, आजचं हे सगळं कावळा गोंधळ पाहून यापेक्षा तर इंग्रज बरे होते. स्वातंत्र्य मिळवण्याच्या नावाखाली आम्ही लढलो, बलिदान दिलं, आम्ही स्वातंत्र्य मिळालं तथाकथित. काय फरक झाला? काय फरक झाला? उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही, उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही, बाभळीच्या आलोपनात काटेच सावले नाही, अजून सावले नाही. चंद्रमांगतला नोता, अर्धे भाकर पोटाले, गोठ अमृताची नोती, दूध तानुल्या होटाले, उधळल्या म्हशी शब्दात कोणी पणावले नाही, अजून सावले नाही, बाबुईच्या आलोपनात काटेच सावले नाही. हे करू ते करू.